हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीच्या
जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
नाशिक पश्चिम विधानसभेचे उमेदवार सीमा महेश हिरे यांच्या प्रचारार्थ आज सकाळी प्रभाग क्रमांक 27मध्ये साईग्राम येथून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपेंद्रनगर, अंबळगाव, वजनकाटा, मारुती मंदिर या परिसरात समारोप करण्यात आला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रचारात रंगत आणली आहे. प्रचाराच्या अवघ्या काही दिवसांवर आले असताना महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी घरोघरी पदयात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी सीमा हिरे यांचे औक्षण करत स्वागत केले. तसेच अंबड गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील भक्तगण तसेच स्थानिक ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सीमा हिरे यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. प्रभागात आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असल्याचे नगरसेवक राकेश दोंदे व कावेरी घुगे यांनी सकारात्मक भावना असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. याप्रसंगी माजी नगरसेविका प्रतिभा पवार, कावेरी घुगे, शरद फडोळ, रामदास दातीर, अरुण दातीर, विष्णू दातीर, समाधान दातीर, आदित्य दोंदे व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नितीन चव्हाण, सिडको.